नेरळमधील रस्त्यांसाठी मुंबई महानगर विकास प्राधिकरणाने बावीस कोटींचा निधी मंजूर केला आहे. मात्र दीड वर्षे उलटले तरी जिल्हा परिषदेकडून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली नव्हती. या संदर्भात नेरळच्या नागरिकांनी रस्ते लवकरात लवकर तयार करावे अशी मागणी केली होती. अखेर या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा मंगळवारी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश टोकरे यांच्या हस्ते पार पडला.
दीड वर्षांपूर्वी नेरळ गावातील सर्व अंतर्गत रस्ते आर सी सी कॉन्क्रीटचे करण्यासाठी मुंबई महानगर विकास प्राधिकरणाकडून मंजुरी देण्यात आली होती. प्रत्यक्षात त्या सर्व कामांसाठी मंजूर केलेला निधी वर्षभरानंतर रायगड जिल्हा परिषदेकडे पोहोचला. त्या सर्व आठ रस्त्यांच्या कामाचे अंदाजपत्रक मंजूर झाल्यानंतर जिल्हा परिषद बांधकाम विभागाने ई निविदा काढल्या होत्या. मात्र ज्या ठिकाणचे रस्ते तयार केले जाणार आहेत तेथे नेरळ बाजारपेठेतील रस्त्यावर प्रचंड प्रमाणात अनधिकृत बांधकामे आहेत. ही बांधकामे हटवली जात नसल्याने रस्त्याचे आर सी सी कॉन्क्रीटकरण करण्याचे काम सुरू होऊ शकले नव्हते. दोन दिवसांपूर्वी कर्जतचे प्रांत अधिकारी दत्ता भडकवाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीच्या सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश टोकरे यांनी नेरळ गावातील रस्त्यांच्या कामांचा शुभारंभ करण्यात येणार असल्याची माहिती दिली होती. त्यानुसार मंगळवारी सुरेश टोकरे यांच्या हस्ते कामाचं भूमिपूजन झालं.
हात पुसून घ्यायचे गणपती.
संवाद मराठीसाठी अजय गायकवाड, नेरळ.